आज खूप मोठा पाऊस लात्र जिल्ह्यावरती होतो आहे विशेषतः माझ्या मतदारसंघात त्रास अतिवृष्टी झालेली आहे आणि अजूनही पाऊस चालू आहे तर मागच्या पंधरा दिवसापासूनच खूप मोठा पाऊस आपल्या जिल्ह्यावर होतो आहे मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो की आपण हवा नये घाबरू नये प्रचलण्याचे आदेश प्रशासनाकडून दिलेले आहेत मी स्वतः पंधरा दिवसापूर्वीच आपल्या अधिकाऱ्यांची सगळ्यांची बैठक घेऊन त्यावेळेस सूचना दिल्या होत्या पण नंतर पाऊस आणखी वाढत वाढत चालला सुरुवातीच्या काळामध्ये किल्लारी मदोपुरी भुसनी देळवाड या भागावर अतिवृष्टी झाली आता आज पण अतिवृष्टी होते आहे आज आपल्या भागात उजलीला बघितलं प्रवा पण कसं पाऊस झालेला आहे आज गोंदितीची खबर कशी झालेली आहे हिपास कशी झालेली आहे अलमऱ्याल कसं तेच झालेलं आहे पूर्ण म्हणजे मतदारसंघावर पूर्ण आज पाऊस पडलेला आहे काही ठिकाणी टेक्निकल बागीमुळं काही आमचे मंडळ वगळलेले आहेत त्यांनी पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला नाही एका दिवशी म्हणून पण मी प्रशासनाला सूचना केली आहे की तसं न बघता शेवटी मंडळामध्ये मंडळाचं एखादं गाव एका कोपऱ्याला असतं आणि त्या गावावर जास्त पाऊस पडतो तर मंडळाचं सरासरी तुम्ही पर्जन्यमान घेऊ नका जसं उदाहरण अल्मल्याचं आहे उजनीचं आहे आता अलमडापासून पाऊस झालेला आहे त्यामुळं अलमल्याच्या जवळपास शंभर एक शेतकरी माझ्याकडे परवा आले होते मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की तुमचं पूर्ण पाण्याखाली गेलेलं क्षेत्र आपण त्या त्यानिमित्तानं कव्हर करणार आहे ही सूचना पण मी तहसीलदाराने दिलेली आहे माझी नागरिकांना विनंती आहे की आजही पाऊस झाला आहे अनेक फोन येत आहेत कुणीही घाबरू नका सरसकट पंचनामे करण्याची सूचना आपण देतो आहे त्यामुळे माधव मंडळाला पृजू मंडळाला नाही ह्याच्याविषयी काय तक्रारी करू का नका ठीक आहे काय मंडळात फार कमी जास्त पर्जिम पाचिनामा झाला असेल तर मी प्रशासनाला सांगितले मी मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे आज मी आलो आहे भेटायला सगळ्याची वेळी घेतलेली आहे आणि मी या निमित्तानं मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार आहे की बाबा आज पूर्ण सरसकट पंचनाम्याचे आदेश आपण द्यावे मी आत्ताच महा गिरीश महाजन साहेब जे आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहे त्यांनाही पुन्हा बोललो आहे उद्या पालकमंत्री महोदय आपल्या जिल्ह्यात येणार आहे जे बी सी बैठक आहे याही बैठकीमध्ये हा मुद्दा मी आवर्जून आपल्या जनतेच्यासाठी मांडणार आहे काहीही काळजी करू नका मला वेगवेगळ्या भागातून फोन येत आहेत वेगवेगळं पाऊस झालेला आहे सगळीकडेच बघायला येणं शक्य नाही काही ठिकाणी बघायला प्रशासनाला पाठवलेलं आहे काय तहसीलदार गेलेत काय व्हिडिओ गेले गेलेत काय ते अंधी स्वतः जातोय त्यामुळं प्रशासनातील अधिकारी पूर्णपणे सतर्क आहेत आपण कृपया घाबरू नये हवाली होऊ नये पण काळजी मात्र नक्की घ्यावी वाहत्या पुलावरून तुम्ही गाड्या घेऊन जाऊ नका किंवा शक्यतो बाहेर पडू नका आपल्या घरीच बसा कारण पाऊस खूप होतो आहे आणि आज ही उदयही पावसाची शक्यता यानिमित्त आहे म्हणून जनतेला मी विनंती करतो की आपण हवालदिल न होता न घाबरता काळजी न करता प्रशासन शासन मी स्वतः आपल्या पाठीशी ताकदीनं उभा आहे माननीय मुख्यमंत्री मोदी आपल्या पाठीशी उभे आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी आपल्यासोबत आहेत पालकमंत्री आपल्यासोबत आहेत पालकमंत्री आजच मुक्कामाला येत आहेत उद्या हा विषय आपण त्याच्या घालू कुणीही कृपया काळजी करू नये ही माझी सगळ्यांना विनंती